Twenty one sugar Saikheda, जिल्हा परभणी या ठिकाणी ऊस दराचं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर या साखर कारखान्यानं बाउन्सर सोडले आणि म्हणून शेतकऱ्यांनी गेट तोडून कारखान्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी कारखानदारांना एवढाच इशारा देतो, एवढा माज आणि एवढी मस्ती आली असेल तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहोत. तारीख आणि वेळ सांगा, सगळ्या Maharashtra तल्या शेतकऱ्यांना घेऊन येतो. तुम्हाला जितके बाउन्सर आणायचे आहेत, देशातले बाउन्सर गोळा करा. माझा एक शेतकरी तुमच्या दहा बाउन्सरला भारी आहे. एकदा होऊनच जाऊन दे, पोलिसांना बाजूला ठेवू आणि तुमचे बाउन्सर आणि आमचे शेतकरी एकदा रणकंदन होऊनच जाऊन द्या. फक्त तारीख आणि वेळ सांगा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.